नमस्कार नमस्कार नमस्कार. मी Prasad Kolambkar आपल्याला घेऊन आलो आहे बदलापूरच्या जत्रेमध्ये माघी गणेश जयंती उत्सव, बदलापूरचा राजा. पाहू शकता, जबरदस्त सेटअप उभा केले आहे. बदलापूरचा राजा बघू शकता एकदम. माघी गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस, जबरदस्त सेटअप, बदलापूरचा राजा. बाहेर अष्टविनायकचं हे केलंय. घंटा. आमची आई आणि मी आलोय बदलापूरच्या राजाला भेटायला. गणेश जयंती उत्सव, माघी गणेश जयंती उत्सव.
एवढं राहिलं उभा राहिलो.
दर्शन घेऊन आले. दर्शन, फोटो काढण्यात बिझी. पूर्ण जत्रेचं जत्रा असते पूर्ण, ही दर्शन घेतात माणसं. हम्म. दरवर्षी जत्रा भरते गणेश जयंती, भाविक दर्शन घ्यायला उभे आहेत. बरोबर बदलापूर स्टेशनच्या बाजूला आहे पूर्ण. आज पहिलाच दिवस असल्या कारणाने गर्दी एवढी नाही आहे. हप्ताभर माझ्या मते जत्राही भरते दरवर्षी गणेश जयंतीच्या टायमिंगला. तर वाजले आहेत रात्रीचे साडेसात वीस. आमची ट्रेन आहे, जायचं आहे आम्हाला. ती आमची आई थांबली मागे काय ना काय घ्यायला. दर्शन घेऊन आली ती. काय घेते तोरण? तोरण घेतेस? चल जायचं लवकर, ट्रेन आहे. तोरणं बघा, मस्त विणलेली एकदम लोकरीची. अडीचशे
दाखवा केवढं मोठं आहे.
अडीचशेला तोरण पाहू शकता, मस्त तोरण आहे.
कसं बोलला?
अडीचशेला. हम्म, एक तोरण घेतलेलं अशा रीतीने. बाहेर जातोय ना, थोड्या थोड्या वेळाने गर्दी होते इथे. त्यात मधून मस्त आहे की भरपूर गर्दी होती. आईने आमच्या घेतल्या ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज.
वंदना.
वंदना, वंदना आईने ब्लाऊज हे लावलाय बघा, मस्त आहे की. कितीला कितीला ठेवलं तुम्ही ब्लाऊज? तीस, साडेतीनशे, साडेतीनशे. तर नक्की या इथे बदलापूरला. किती दिवस जत्रा असते ही? दहा दिवस जत्रा भरते, मस्त आहे की. तर आम्ही पण घेतले दोन मस्त आहे की ब्लाऊज. तुम्ही या त्यांच्याकडे या तुम्ही.
उठवायला नको पाहिजे आम्ही फोटो.
ओके ओके तर तुम्ही नक्की या घ्यायला यांकडे.
या नक्की घ्यायला.
<laughs> मस्त घरी बनवलेले आहेत ना? होममेड बनवलेले. हां, तर नक्की या. हां, बनवलं. ओके, चला तर धन्यवाद. बघूया, आम्ही पण घेतले दोन, मस्त बनवलेले आहेत. कप आहेत मस्त आहे. गर्दी आता वाढत चाललेली आहे. पूर्ण. आईचा आमचा बाजार घेऊन संपत नाही आहे. इथे आम्हाला भांडूपला जायचं आहे, तरी काय होतच नाही, खरेदी संपतच नाही. बांगड्या एका ठिकाणी मुलंही गोंधळून घेत आहेत नाव.
हा.
दुखत असेल. काय आलोय आता बाहेर. आज काय वॉक आहे, भरपूर काही खरेदी झाली आहे आईची पण. अजून तिचा होतच नाही बाजार घेऊन. आणि बा हॉटेल घेऊन बसले आहेत. जत्रा अशा रीतीने खचाखच भरलेली आहे. बदलापूरचा राजा. तरी मंडळी, तुम्हाला गणेश जयंतीच्या भरपूर काही शुभेच्छा. पूर्ण जत्रा, हा बाहेरील परिसर बदलापूर. मंडळी बघू शकता तुम्ही, पूर्ण रोडवर पूर्ण माणसं. पहिलाच दिवस आहे आज, तर पूर्ण खचाखच भरलंय सगळं.
चल चल, जाऊ देत
चल ये जाऊया आता. काय आमच्या गाड्या अशा रीतीने दोन गेलेल्या आहेत. बोललो आलो तर जाऊया जत्रेला. भूक लागली आता. पूर्ण रोड बंद आहे आणि हे गाड्या इथून जातात वर साईडला. हे आता सगळे स्टॉल लावलेले आहेत हे सगळे. हे आमची आई काय घेते वाटतं. ते मस्त असं मूर्त्या आहेत पूर्ण.
मूर्त्या आहेत.
मला तुळशी जवळ मस्त.
अगरबत्ती लावतात का?
हा, अगरबत्ती.
घड्याळ आहे, फ्लॉवर पॉट मस्त अशा
मोकळा घेऊ का?
मातीचे बीड बीड बघा, बीड. लहान मुलांसाठी गाड्या चादर विकायला लावलेला आहे. एक नंबर, पूर्ण भरलाय. पहिलाच दिवस असून. काय खाजा वगैरे आहे, बॅगा घेऊन राहिले. अजून वरपर्यंत जत्रा भरलेली आहे, पण आपण मला आम्हाला जायचं असल्या कारणाने रिटर्न जात आहे भांडुपला. ट्रेन आहे आमची. कोळगाव नगरपालिका भाजी या साईडला देखील आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. या साईडला गेम आहे. खाजा आहे सत्तर रुपये पाव किलो. हे हे आम्ही घेतो. मस्त एकदम खाऊ. काय बोल, सुतारफेणी आहे ती.
सुतारफेणी, सुतारफेणी.
हा, सुतारफेणी आहे. हे म्हातारीचे केस, म्हातारीचे केस आम्ही घेतले. बाजूला आहे इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आर्ट गॅलरी. हे लहान मुलांसाठी खेळणी मस्त आहे बघा. तर मंडळी मित्रांनो, आता आम्ही निघतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ganpati bappa मोरया. चला तर मग जाऊया. आईचा काय बाजार होतच नाही करून. जत्रा भरपूर एकदम भरलेली आहे. Bye bye. Video आवडला तर नक्की एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.